सामान्य नागरिकांचा म्हाडावरील विश्वास वाढत आहे असं सांगत गुणवत्ता कायम राखत म्हाडाचे गृहप्रकल्प वेळेत पूर्ण झाले पाहिजेत अशा सूचना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या. म्हाडाच्या कोकण मंडळाच्या पाच हजार तीनशे अकरा घरांची सोडत मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत आज ठाण्यात काढण्यात आली, त्यावेळी ते बोलत होते. वेळेत प्रकल्प पूर्ण केलेल्या विकासकाला बक्षीस द्यावं आणि प्रकल्प रखडवणाऱ्या विकासकांना दंड ठोठवावा असं त्यांनी सांगितलं.
हे वेळेमध्ये प्रकल्प पूर्ण झाले पाहिजे. काही प्रकल्प एवढे रेंगाळतात एवढे रेंगाळतात की त्या प्रकल्पाची चव निघून जाते आणि मग ते प्रकल्प पुन्हा त्यांना दुरुस्ती करायला लागते. अशी प्रकरणं मुंबईमध्ये अनेक पाहिली, परंतु म्हाडामध्ये आत्ता आपलं सरकार आल्यानंतर सर्व वस्तुस्थिती बदललेली आहे, सर्व पॅटर्न बदललेला आहे आणि वेळेमध्ये ही घरं पूर्ण झाली पाहिजे. वेळेमध्ये जी घरं पूर्ण करतील त्यांना तुम्ही बक्षीस द्या, डेव्हलपरला इन्सेंटिव्ह द्या आणि जे वेळेमध्ये करणार नाहीत त्यांना दंड लावा आणि तरच खऱ्या अर्थाने ही सगळी घरं आणि वेळेमध्ये देत असताना त्याची गुणवत्ता देखील जी आहे, क्वालिटी जी आहे, क्वालिटी देखील आपण कायम ठेवली पाहिजे. शेवटी हे घर वारंवार होत नसतं आणि म्हणून या ठिकाणी आपल्याला सांगतो, ठाणे, मुंबई या परिसरामध्ये जास्तीत जास्त घरं विविध मार्गांनी, विविध जे आपले नियम आहेत ते शिथिल करून आपल्याला मोठ्या प्रमाणावर जी घरं उपलब्ध त्यांना करून देता येतील त्याचा प्रयत्न आपलं सरकार करतंय.
म्हाडाच्या माध्यमातून आतापर्यंत नऊ लाख घरं दिली आहेत. महायुती सरकारने घरांची संख्या वाढवण्याचा निर्णयही घेतला आहे असं ते म्हणाले. म्हाडाच्या घरांसाठी धोरणं सुलभ करण्यात आली आहेत, नियम देखील सुटसुटीत करण्यात आले आहेत असं मुख्यमंत्री म्हणाले. गृहनिर्माण मंत्री अतुल सावे देखील या कार्यक्रमाला उपस्थित होते. राज्यातील प्रत्येकाला हक्काचं घर मिळावं हा शासनाचा संकल्प असून पुढील वर्षभरात एक लाख घरं वितरित करण्याचा गृहनिर्माण विभागाचा संकल्प असल्याचं सावे यांनी यावेळी सांगितलं.